आपल्या मनात खूप इच्छा अपेक्षा असतात, त्यामुळे आपण देवधर्म करत असतो, होईल तेवढी सेवा आपण करत असतो. कशासाठी करत असतो? तर आपल्या परिवारासाठी आपण होईल तेवढा प्रयत्न करत असतो. तरीही आपली निराशा होत असते, अनेक अडचणी येतात, अनेक संकट येतात, त्यातून बाहेर कसे पडावे हेच समजत नसते किंवा इतकी निराशा होऊन जाते की जगणंही नकोसं वाटून जातं. आपले कोणते तरी गुरु असतात, आपली कोणत्या तरी देवावरती श्रद्धा असते आणि जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही सेवेकरी आहात, त्यांच्यावरती तुमची श्रद्धा विश्वास आहे, तर तुम्हाला आहे ना कोणत्याही संकटातून तारून न्यायचं काम हे आपले महाराज करत असतात. नमस्कार, मी सुप्रिया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. जर कोणी नवीनच व्हिडिओवरती आलेलं असेल तर प्रथम चॅनेलला आपले सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ पाहता तुम्ही लास्टपर्यंत पाहता पण लाईक करणं विसरून जाता आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एखाद्या ताईंना दादांना नक्की याच्यापासून मदत होणार आहे. आपण प्रापंचिक आहोत, आपण आपल्या प्रपंचासाठी, आपण आपल्या मुलाबाळांसाठी भरपूर अशा सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. काही ताई अशा पण आहेत बरं का की त्यांना यातलं काहीच घेणं देणं नसतं, म्हणजे अडचणी आहेत, अनुभव असे जवळचेच असतात. आपण एखाद्या व्यक्तीला सांगतो की ताई तुम्ही देवधर्म करा, तुम्ही सेवा करा, तुम्ही स्वामींनाच मानता असं नाही, तुम्ही कुठल्याही देवाला मानत असला तरी तुम्ही सेवा करा, पण त्यांना काही या गोष्टी पटत नसतात आणि या छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्यावरती मोठं संकट येत असतं, हे आपल्याला समजत नाही, पण तोपर्यंत समजूस तोपर्यंत वेळ हातातून निघून गेलेली असते. आणि तुम्ही जर स्वामी समर्थांचे जर सेवेकरी असाल, तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, भक्ती करत असाल, त्यांच्यावरती जर तुमचा विश्वास असेल तर तुमची इच्छा पूर्ती व्हायला अडचणच येणार नाहीये. आणि जरी ही अडचणी येत असतील तर तुमच्या मागे जे ग्रहमान असतं ना ते तुम्हाला थोडासा त्रास देत असतं, पण आपण सेवा केली ना तर आपल्या नशिबात जे मोठं लिहिलेलं असतं त्यापासून स्वामी आपल्याला तारत असतात आणि ते थोडक्यावरून आणून सोडत असतात. फक्त आपल्याला आहे ना ते ओळखता आलं पाहिजे नसते. काय होतं, मुलं खूप चिडचिड करतात, मुलं वाईट वळणाला जातात, मुलांची संगत गुण चांगली नसते. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये वादविवाद होत असतो, सासू सुनांचं जमत नाही, घरात कंटिन्यू कटकटी चालू असतात, नवरा व्यसनाधीन असतो, काही केल्यास व्यसन सुटत नाही, खूप प्रयत्न केले ताई पण व्यसन काही सुटत नाही. अजून आर्थिक अडचणी असतील, आर्थिक टंचाई असेल, धनधान्याची कमतरता असेल, काय होतं ना क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी ह्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे नाहीत, आपल्या हातून कुठं चुकतं, कारण या चुका आपल्याकडूनच होत असतात. त्याच्यामुळे आहे ना आपल्याला या सर्वांचा सामना करावा लागत असतो. कधी कधी नवरा बायकोचं एवढं भांडण होतं ना की ते पूर्ण घटस्फोटापर्यंत येऊन पोहोचतं. नवऱ्याचं बाहेर फेर आहे, पत्नीचं बाहेर फेर आहे, सासू सुनांचं जमत नाहीये, दोघींना एकत्र राहायचं नाहीये, दोघींना वेगळं राहायचं आहे, मुलाला घेऊन सुनबाईंना लांब राहायचं आहे. त्याच्यासाठी आहे ना आज आपण इच्छापूर्तीची एक सेवा पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा.
तर मैत्रिणींनो किंवा जे दादा असतील त्यांना मी सांगू इच्छिते, तुम्ही जर ही सेवा आहे ना म्हणजे मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून केली ना तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार. आणि आपण स्वामी सेवेकरांचे जर भक्त असताल आणि जरी कोणी ताई सेवा स्वामी सेवेत नाहीयेत पण तरी या व्हिडिओवरती आलेला आहात, पण तुमची मनातली इच्छा पूर्ण नक्कीच होणार आहे का तर तुम्ही या व्हिडिओवरती आलेला आहात, माझा व्हिडिओ पाहताय म्हणून मी म्हणत नाहीये, पण ही सेवा महत्त्वाची आहे त्याच्यामुळे मी सांगते. तुम्ही कोणत्याही देवाला मानत असा पण तुम्ही आता या व्हिडिओवरती आलेला आहात तर आपल्यासाठी आहे ना या सेवेसाठी आपल्याला नित्यसेवेचं पुस्तक आवश्यक आहे का तर ही सेवा त्यातीलच आहे. आपण जर स्वामींना मानतो तर आपल्या गुरूंचा आपल्या माऊलींचा आवडता वार म्हणजे गुरुवार, तर या सेवेला आपल्याला आहे ना गुरुवारी सुरुवात करायची आहे. गुरुवारी आपल्याला काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी उठावं, आंघोळीने शुचिर्भूत व्हावं. आंघोळीच्या अगोदर जर तुम्हाला घर वगैरे स्वच्छ करणं झालं तर करून घ्या. गुरुवारी आपल्याला फरशी पुसायची नसते, हे तर प्रत्येक स्वामी सेवे करायला माहिती आहे की आपण गुरुवारची फरशी पुसत नाही, शक्यतो करून आपण गुरुवारी स्वच्छता पण करत नाही घरामध्ये. आणि जर कोणाच्यात हे मानत नसतील तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकताय, पण गुरुवारी या सेवा करायच्या नसतात. आणि त्या दिवशी आपल्याला आणि रोज गृहिणींनी उठलं ना एक नित्यनियमाने एक काम करायचं, दरवाजा उघडला की थोडंसं पाणी उंबऱ्यावरती शिंपडायचं, जो मुख्य दरवाजा असतो शिंपडायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं. आणि तुमच्या टायमिंगनुसार पण 12च्या 11च्या आतमध्ये आहे ना तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मग तुम्ही तुमच्या देवपूजेच्या टायमिंगला जरी केलं तरीही चालेल. ताई आम्ही जॉबला जातो, खूप धावपळ आहे, तुम्ही संध्याकाळी जरी केलं जॉबवरून आल्यावरती तरीही चालेल. तर चला आता मुख्य सेवा आपण पाहूयात काय येते. आपली रोजची देवपूजा तर आपण करूनच घ्यायची आहे. देवपूजा झाली, वस्त्र तर आपण रोजच्या रोज देवांचं चेंज करत असतो. देवांना जागच्या जागी ठेवून द्या. स्वामींची मूर्ती फोटो असेल तर अभिषेक करा, अत्तर लावा, अष्टगंध लावा, हार आणला असेल तर हार स्वामींना घाला. कमीत कमी आहे ना गुरुवारी तरी स्वामींसाठी हार बनवण्याचा प्रयत्न करा, आणण्याचा प्रयत्न करा. 10 रुपयाची फुलं घेऊन आलात, स्वतःची स्वतः पण घरी आपण हार बनवू शकतोय. दारात जर कुठल्या सुवासिक फुलांचं झाड असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा हार बनवून स्वामींना घालू शकताय, काहीच हरकत नाही. जरी शक्य नसेल तर मोत्याची माळा तरी तुम्ही स्वामींना रोजची रोज घालत जावा. धूप दीप ओवाळायचं आणि कधी सेवाला सुरुवात करताना तर दीप प्रज्वलित पाहिजे नाही, आपल्या खाली आसन पाहिजे नाही, कारण ज्यावेळी आपण आपल्या खाली बसण्यासाठी आसन घेतो त्यावेळेस ती सेवा आपल्यालाच लागू होते, ती जमिनीत जात नाही. कारण आपण ज्यावेळेस आसन घेत नाही, आपण कोणतीही सेवा करा ती जमिनीतच जाते, म्हणजे त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. त्यामुळे खाली आसन घ्या आणि आता सेवा पाहूयात. आता हो का आपण फॅमिली म्हणजे आपल्या मागे पाठीमागे फॅमिली आहे, मुलं बाळ आहेत, आपल्याला सकाळी या सेवा करणं नाही शक्य झालं तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, 12 ते 12:30 मध्ये आपल्याला ही सेवा करायची नाहीये. तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही ही सेवा करा, पण दिवस मावळण्याच्या अगोदर करण्याचा प्रयत्न करा. दिवस मावळण्याच्या पुढे शक्यतो सेवा ह्या सकाळच्या चांगल्या केलेल्या, पण जर शक्य नाही, मनामध्ये श्रद्धा फक्त पाहिजे नाही, विश्वास पाहिजे नाही, काही नाही, केव्हाही तुम्ही दिवसभरामध्ये सेवा करू शकताय. काय करायचं, स्वामींचा 11 माळी जप करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जप करा. जपमाळ असेल तर ते उत्तम, जपमाळ नसेल तर 2 अगरबत्ती लावा. अगरबत्ती विजोस्तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जप तुम्ही चालू ठेवा. तेही शक्य नसेल तर 20 मिनिटं घड्याळामध्ये लावून द्या आणि जप करा. हे झाल्याच्या नंतर ना आपल्याला गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. आहे त्याच ठिकाणी बसून राहायचं आणि हा अध्याय आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भेटूनच जाणार आहे. ज्या ताईंकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल, नजदीक जर कुठे केंद्र असेल तर तुम्ही नक्की तो तिथे जाऊन तुम्ही ते पुस्तक घेऊन या, तिथे इझिली अवेलेबल होतं. तर गीतेचा अध्याय आपल्याला एकदा वाचायचा आहे. या 2 सेवा झाल्या. तिसरी सेवा आहे तारक मंत्र. तारक मंत्र आपल्याला 11 वेळा बोलायचा आहे. आणि काय करा तुम्ही आता या अडचणींमुळे तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात. एक पेला घ्या, तांब्या घ्या छोटासा, तो समोर ठेवा, जमिनीवरती ठेवू नका, एखाद्या वस्त्रावरती ठेवा. आणि तारक मंत्र फक्त बोलताना आहे ना त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवा, त्यात पेल्यावरती उजवा हात ठेवा. जमिनीवर तो पेला ठेवला तरी चालेल, फक्त वस्त्र खाली असावं. किंवा एखादा पाट घ्या, तुम्हाला खाली भरपूर असं वाटत असेल तर एखादा पाट घ्या, त्यावरती ठेवा, हात ठेवा आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. कंटिन्यू 11 वेळा आपल्याला हा तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र माहीत नाहीये, गुगलवरती तुम्ही सर्च करून सुद्धा वाचू शकताय. पण टीव्हीला लावलं, आम्ही ऐकलं, नको. आता काही ताई मावशी माझ्या व्हिडिओवरती अशा पण आहेत बरं का की ताई आम्हाला वाचता येत नाही, तर अशा ताईंनी नवीला जास्त केलं तर ठीक आहे, पण ज्यांना येतं त्यांनी करण्याचा प्रयत्न नक्कीच करायचा आहे आपल्याला. आता ही सेवा झाली, 3च सेवा दिलेल्या आहेत. 11 वेळा आपल्या स्वामींचा मंत्र, गीतेचा अध्याय 15वा अध्याय एकच वेळा वाचायचा आहे आणि तारक मंत्र 11 वेळा. जास्तीत जास्त आता 20 मिनिटं तर आपल्याला 11 माळी जपसाठीच लागणार आहे. तारक मंत्र तर पटपट होऊन जातो आणि गीतेचा कमीत कमी 35 ते 40 मिनिटात ही सेवा तुमची पूर्ण होऊन जाणार आहे. आणि जास्त काही सेवा नाही. आणि घरातील अडचणी जर आपल्याला दूर करायच्या असतील, घरातील वादवाद मिटवायचे असतील, मुलांच्या वागण्यात सुधारणा करायची असेल तर सेवा ही केलीच पाहिजे नाही. आणि माझं प्रत्येक ताईला एक सांगणं आहे, आजकाल आहे ना म्हणजे खूप बेकार कंडिशन चालू आहे. मुलांना आपण किती जरी घरात संस्कार द्यायचे प्रयत्न केलं, मुलं बाहेर जातात, त्यांची संगत कशांशी लागते हे आपल्याला कळत नाही. आणि स्वामी सेवेत आलं ना काहीच मागावं लागत नाही, स्वामी स्वतःहूनच आपल्याला भरभरून देतात, त्यामुळे काहीच मागण्याची गरज नसते. नजदीकचं स्वामी केंद्र असेल तर आठवड्यातून एकदा तरी आरतीला हजर राहत जावा. केंद्रामध्ये रविवारी आरती होते, मठामध्ये गुरुवारी आरती होते. म्हणजे आमच्या इकडे तर तसंच आहे, आता प्रत्येक ठिकाणी काही वेगळं असेल तर माहीत नाही. आमच्या इथे मठामध्ये गुरुवारची आरती असते, केंद्रामध्ये रविवारी आरती असते. तर तुम्हाला जिथे जाणं शक्य होईल तिथे नक्की जा. पण बालसंस्कार केंद्र हे केंद्रामध्येच होत असतात. बालसंस्कार केंद्राला जाताना म्हणजे आरतीला गेलं की मुलं घेऊन जायची, आरती झाली की बालसंस्कार केंद्र असतात, तिथे आपल्या मुलांना बसवायचं, आपल्या मुलांवरती छान असे संस्कार होतात. आजकाल शाळा चालू झाली, मुलांना शिकवले जात नाही की आई वडिलांच्या पाया पडा, आई वडिलांशी कसं वागायचं, आजकाल हे शिक्षण दिलं जात नाहीये. त्याच्यामुळे आहे ना मुलांना केंद्रात घेऊन जायचं आणि तिथे जाऊन त्यांच्यावरती संस्कार घडवायचे. आपण संस्कार घडवत नाही यातली गोष्ट नाहीये, पण स्वामींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहिला आणि जी मुले केंद्रात जातात ना ती मुले केव्हाही वायाला जाणार नाहीयेत. हे स्वामींचा अनुभव मी तुम्हाला सांगते. छान अशी सेवा, सोपीशी सेवा मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. आता याला ताई सुरुवात केव्हा करायची, तर याला तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून, आता आज आहे, आज शनिवार आहे, तुम्हाला आजच हा व्हिडिओ भेटून जाईल. आज शनिवार आहे, आज तुम्ही शनिवारचा हा व्हिडिओ ऐकलेला आहे, पाहिलेला आहे, तुम्ही गुरुवारपासून सेवेला सुरुवात करा. तुमच्या ताईचा मुलगा चिडचिड करतोय किंवा ताईच्या मुलाला वळणच नाहीये, करा हा व्हिडिओ शेअर, ताई पण ही सेवा करेल. ताईचं आणि दाजीचं जमत नाहीये, करा ताईला हा व्हिडिओ शेअर. किंवा भाऊ भाऊजाईचं जमत नाहीये, भावाला व्हिडिओ शेअर करा, भाऊजाईला व्हिडिओ शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे जेणेकरून दुसऱ्या पुढील व्यक्तीला पण यापासून मदत होऊ शकते. मम्मी पप्पाचं जमत नाहीये, करा हा व्हिडिओ शेअर. काय हरकत आहे आई वडिलांना जरी हा व्हिडिओ शेअर केला तरी तेही सेवा करून आई सेवा करू शकते ना. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, या सेवा करा, नक्कीच तुमच्या मनातील इच्छा नक्कीच 100% पूर्ण होणार आहेत. पुस्तक या आठवड्यात नाही भेटलं तर पुढच्या आठवड्यापासून सेवा करा, पण सेवा ही पूर्ण करा. नक्की तुम्हाला याचा रिझल्ट, तुम्ही संकल्पयुक्त 11 गुरुवारची सेवा करू शकताय, संकल्पयुक्त तुम्ही 21 गुरुवारची सेवा करू शकताय. तर यासाठी कुठलेही नियम अटी नाही आहेत आणि शक्यतो करून ही सेवा करताय म्हणूनच नाही, पण परांना कंटिन्यू आपल्याला वर्ज्य केलेलं चांगलं असतं. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ सर्वांना.